मोगरा म्हणजे माझा जीव आहे बाबा, मी वाया नाही हलवत अजिबात.
छान आहे ग माझा हा लय गुणी बाळ आहे हा. पूर्ण भरू नको, अर्धाच भर. पाऊस बांधलेला असतो, लहान हा, मोठा नसतो तो. विहिरीच्या इथे माहिती भांडी बिंडी.
वाटलं की काही थंड प्यावं तर हे पटकन. इथे आपल्या काजूच्या इथे मी बसलेली आहे आणि जवळजवळ दहा ते बारा लावे तिथे होते. म्हणजे बराच वेळ ना ते असे खेळत होते ते. मी इथे एक साईडला बसले, त्यांना माहीत नाही मी इथे बसलेले. आणि जशी त्यांना माझी चाहूल लागली तसे इकडनं असे उडून गेल्या, त्या समोरच्या रानात ते गेलेले आहेत. रोज येतात, रोज येतात. मला कॅप्चर करायचं होतं पण कुणालच्या बाबांचा फोन चालू होता, त्याच्यामुळे मग राहिलं माझं कॅप्चर करायचं. मागच्या वेळेस ना रान कोंबड्या असतात ना, त्या पण बघा इथे आल्या होत्या. इथे त्याच आहेत त्या रान कोंबड्या, त्या पण वाघ्या आणि शेरू यांची चाहूल लागली तशा समोरच्या तिथे उडून गेलेल्या. पण लावे असे भरपूर वेळ असे इथे खेळत होते. हे लहान मुलं कशी बागडतात तसे त्यांचं चाललं होतं अगदी बिनधास्त. ते आपलं चिकूचं झाड आहे ना, तिथे पण गेले होते. हे आंब्याचं झाड आहे तिथे पण खेळत होते. मी बराच वेळ असे बघत होते बोलता बोलता, आणि मग त्यांना माझी चाहूल लागली तसे ते उडाले. मग चला जाऊया बाबा, आता कामं करूया. माझा मॉर्निंग वॉक करून झालेलं आहे. आणि समोर बघा छान दिसतोय सूर्याची उगवती दिशा. आणि ते धरणाचं काम चालू आहे, त्याचा आवाज बघा इथपर्यंत आवाज येतोय. रातकिड्यांचा पण आवाज चाललेला आहे. बराच वेळ झाला मी इथे बसलेली आहे. लांबून घर छान दिसतं ना आपलं. ते बघा सूर्य, सूर्य बघा समोर इथे बघा झूम करतोय, दिसतं का बघूया. मस्त रंग आलाय. चला काम बाकी करूया, चला सुरुवात करूया. आज काय काय तुमच्या शेअर करणार आहे मलाच काय माहीत नाहीये. रोज असं काही विचार करून नसतं, कधीच माझा प्लॅनिंग नसतं. जे येईल समोर ते करत जायचं आणि तुमच्याशी शेअर करायचं, असं सगळं आहे. चला झाडं मात्र आपली छान झाली का एवढ्या उन्हाळ्यात पण मस्त झाली झाडं. हा बघा मोगरा कसा खाली पडलाय. काल ना या झाडाची फुलं काढायची राहिली होती, ऊन जास्त होतं त्याच्यामुळे फक्त पुढच्या दारातच मी फुलं काढले. खाली पडला ह्या साईडला पण आहे. सगळं जमा करते. मोगरा म्हणजे माझा जीव आहे बाबा, मी वाया नाही हलवत अजिबात. इथे पण पडलेत. हे बघा म्हणजे माझा वाढदिवस असेल किंवा ॲनिव्हर्सरी असतं ना, म्हणजे काही गिफ्ट द्यायला नाही जमलं कुणाच्या बाबांना, मग ते मला असं मोगऱ्याचा गजरा तरी घेऊन येणार, कारण त्यांना माहिती होतं की मला मोगरा खूप आवडतो आणि मोगऱ्याचा गजरा दिला की बायको खुश होऊन जाणार. हो ना, किती फुलं बाबा, एवढी फुलं माझी वाया गेली मोगऱ्याची. चला तुम्हाला जाम पण दाखवते आता, इथे आले ते. आता जामची फळं आपली कमी झालेली आहेत. हा बघा, हा थोडासा मोहर आहे, पहिलंच वर्ष आहे ना त्याच्यामुळे कमी असतं. ही बघा, ही आता तयार झालेली आहेत. बघा काय मस्त रंग आलाय. इथे आहेत दोन चार, हे काढायला पाहिजे आज, काढूया नंतर. ए, इकडे दोघांनी चला इकडे, शेरू इथे, शेरा या इथे या. दोघं जण बघा आत्ताशे आलेले आहेत आणि पूर्ण चिखलाने माखलेले आहेत नेहमीप्रमाणे. आज जरा जास्त प्रमाणात माखलेले आहेत. नेहमी मला पडणारा प्रश्न, ह्यांचं काय करू. चला या, बसा आता इथेच, इथेच बसा आता सावलीमध्ये.
ए इथे आ. लब्बाड पोरा हो.
चला खायला येते, चला.
मामी आपण आंबे घेऊन टाका आता.
कुठले कच्चे आहेत ते पिकलेले आहेत.
हा हे बघा ना, गेलाय तुटला एकदम.
ती चूल जरा बघ ग, चूल आज आमची पेटतच नाही कधीपासून मी ट्राय करते. बघ जरा,
ओ मामी, मी तिथे तरी निखारे हे करून ठेवलेले काल.
नाही ती विजलेली चूल, जरा कर हे कर. थांब, तर पेटले पेटले विजवलीच परत.
नाही, राहू दे, राहू दे.
घे ती तिकडे घे, त्याच्यामध्ये घे शेण बिन टाक. आणि इथे बघा आम्ही घेतलेलं आहे आंब्याचा ज्यूस काढायला. ज्यूस म्हणजे सरबत बघा तुमच्या शेअर केलं ना, ते आता बनवते परत. हे असं बनवलेलं असं ना का खूप बरं पडतं आणि सगळ्यांना आवडलेलं आहे. मुख्य गोष्ट काय आहे, ज्यांना ज्यांना मी दिलेलं आहे ना सगळ्यांना आवडलेलं आहे, सगळ्यांनी अशी भरभरून तारीफ माझी केलेली आहे. हे बघा, हे खराब आंबे हे साईडला करते, त्याच्यामुळे आता आंबे अगोदर धुवून घेते आणि फटाफट बनवते आंब्याचा सरबत म्हणजेच ज्यूस. छान छान आंबे काढते साईडला. पण एक फटका आहे त्याला, परत दोघं जण बाहेर चालले बघा. चला घरात, नाही तिकडे पाठीमागे बसा, जा, मी दूध आणते जा.
किती जाय? बाहेर जायचंय?
काठी घे, काठी घे हातात.
बाहेर जायचंय?
एक तर उशिरा आले ते, आज कधीचे सहा वाजता गेलेले आहेत ते, आत्ताशे घरी आलेले आहेत ते.
मारू?
आता वाजले आठ वाजले आता.
ए, काय आहे? काय एकमेकांवर गुरगुरतात?
काठी घे, काठी घे. <laughs> चला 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 बाबा, कामं करूया आपली. हा बघ, हा बघ, ए करिश्मा, हा बघ पुढं आला हा. बस बाबा, काय करते करिश्मा, ओरडते. तुम्हाला दमच द्यायला पाहिजे. बस इथे बस, तर इकडे मागच्या पाठीत बस जा, मागच्या पाठीत जाऊ दे, मागच्या पाठीत जाऊ दे, नाही तर पुऱ्या घरभर घाण करते. तू पेटते पेटते, चूल पेटते. हा टोप ठेव याच्यावरती.
काय मागे मागे काय जातो त्यांच्या.
चल ह्यांना खायला देते पहिला.
हम्म? हा आमचा फॉरेनर दुधासाठी हवरा कसा मागे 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 चाललाय.
चले बसा खाली. दमून आलेत ना, धावून कुठं कुठं कुठले गाव फिरून काय माहित नाही, एवढे भूक लागले त्यांना.
हा हा चिकल्या लाल्या लाल्या झालाय काल्या.
जरा खा
काय रे लाल्या लाल्या,
बघ किती भूक लागले बघ कसे खातात बघ.
मग त्यांना काय बाबा.
मला वाटतं दोन तीन दिवसांनी दूध देते ना, रोज नाही दिलं ना आपण. त्याशी दिलं दही दिलं ना त्याशी, नंतरला अंडी दिली, नंतर अंडी दिलेली, काल चिकनचं सूप दिलेला.
हा काल नाही आड केलं. हा हम्म
आता हे असं आलटून पालटूनच द्यायला पाहिजे,
तर पितात नाही तर सारे फेकून देतात.
नाही तर मग नाटकं देतात त्यांना. मग
ऐ दे बा मला पण दूध प्यायचं, मला दे, मला दे दूध.
आता हा स्वतः संपेल त्याचं खाईल मग. काय ते ना आंघोळ घालू का असं धुवून काढायला पाहिजे
किती दिवस रोज आता हे रोज असे जाणार मामी, मग रोज आंघोळ घालायची आपण ह्यांना.
रोज ना, असं धुवून काढायचं.
चांगलं नसतं माहितीये रोज आंघोळ घातलेलं पण.
नाही तो पाण्याने धुवून टाकीन ना, पुऱ्या घरभर घाण करणार ना मग.
मग
तिकडे घेते आणि मग इथे धुवून काढते. इथे
त्यांना इकडे स्विमिंग पूल बनवा बोलते मी तुम्हाला, आपल्या आड्यातच जाऊन तिथे स्विमिंग करून येतील ते गप्प.
कुठं कुठं
आपले
करा बघू दे कसं करणार.
काहीतरी बनवूया आपण त्यांच्यासाठी. ते तिथे धरणात जातात, ते लोळतात, त्यापेक्षा काहीतरी इकडे असं असं बनवून ठेवूया ना की त्याच्यात त्यांना आवडेल लोळायला.
मग एक खड्डा पाडा, त्यात पाणी टाकून ठेवूया जमा करून. बबुडी ए माझ्या बबुडीला भूक लागली.
हम्म
शाना पोर आहे ग माझा. हा लय गुणी बाळ आहे हा. हा पांढरा आहे ना, लय गुणी आहे.
पांढरा हवरा आहे.
असू दे का होरा, पण गुणी आहे तो.
बघा बघा कशी त्याची नजर की कधी संपतय, कधी तो त्याचं तोंड काढतोय.
हा परत जेवायला देणार थोड्या वेळाने, जेवायचं लगेच बेटा, आता नाही.
बघा बघा बघा, हा हवरा, हा हवरा पांढरा बघतोय बघा कसा.
बस झालं एवढं, म्हणजे जेवायचं थोड्या वेळाने आता बघ.
ए लाळ्या, ए लाळू, ए लाळ पाडू.
आणि दोन तासांनी लगेच जेवायचं ना. चलो बाबा काय आहे ना करू.
हा ना नुसती लाळ पाडत असतो. आणि आता त्याचं बघून बघून वाघ्या पण शिकलाय लाळ पाडायला. आमचा वाघ्या आमचा हुशार आहे. बघा कसं चिखल उडवतात.
जरा मागच्या पडवीत बसा, काय घाण घाण दिसतात का?
हम्म
खाऊ देते, खाऊ खाऊ चला देते ती बघ.
जरे घे
कोणते आंबे हे का खायला काढताय?
फाटेवर नाही जायचं.
हा
ते साय साईडला बघूया. हे काय काय ना जास्त जे पिकलेले आहेत ना, एकदम पिवळे, वरचा पिवळा भाग आहे मस्त गोड लागतात मग ते.
चल तू. तो बघ वाघ्या बघ असा गप बसलाय.
हो इकडचा आंबा कुठे उचलला मी?
त्याच्यात टाकला का काय?
अगं इथे एक आहे.
कुठचा?
इकडे हवा खायचा आंबा.
हो बस इथे, बस बस खाली. नको बाबा पुऱ्या घरभर घाणतो.
खाली बस, सिट डाऊन कर. काठी घ, काठी घ.
अबा हा एक चांगला नाही, हा तर नरम झाला.
खाली बस, खाली बस.
नरम झाले, नरम झालेले नका देऊ. आणि आता ते तो द्या, ते दोन आण तेजस, ते पण ना फुटलेत म्हणून खाऊ हे करून टाक.
अबा हा पण चांगला असेल, हा कडक आहे,
हम्म.
कुठे फुटलंय?
तो खालून
एकच फुटलंय, एक कुठे?
हा पण गोड लागेल.
एक चांगला आहे.
हम्म.
जा ना टप घेऊन जा.
अरे हा फुटलंय.
पूर्ण भरू नको, अर्धाच भर.
अर्धाच भरू ना.
हम्म.
मग त्यात थोडेसे आपण आहे ना धुवून धुवून साईडला काढते मी.
हे घे.
थांब एक मिनिट थांब.
कच्च्या कैऱ्या आहेत तर कापून उन्हात सुकवायला पाहिजे.
हे त्या इकडचे आहेत. आपण चढ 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 दोन.
कुठले
हे अक्षयच्या पुढे आहेत ना, वर चढता.
ते वेगळं हे खाऊन बघायला पाहिजे कसे आहेत ते.
गोड आहे तुला ते.
ते पिकअप पीकवाले माहिती पडतात ना. हवाला हा नाही ग.
हम्म हम्म. धुवून दिला ना आता कुठेतरी ठेवला मी.
हा बघा, सकाळी सकाळी तर आम्ही ना आंबे खातोय.
हा
आंबे खाऊन दिवसाची सुरुवात करतोय खाण्याचं. आणि बाकीचे सगळे आंबे टबमध्ये टाकले, धुवून त्याचा पटकन रस काढून घेतो आणि सरबत बनवतो.
द्या कुठे कोणते कोणते आंबे टाकायचे
हे घे धुवा आणि ह्याच्यात टाका, चाळणीमध्ये टाक पहिला धुवून.
आधी तुम्ही सांगा तर कोणते कोणते आंबे टाकायचे उगाच सगळे.
अगं सगळे ते हे वरती वरतीचे पडलेले आहेत ना ते पहिला हे कर, जे नरम वाटतात ना ते पहिला आधी साईडला कर, ते हे आधी काढायला ज्यूस. आणि कडकवाले साईडला राहू दे, ते पिकतील अजून उद्याला. सरबत बनवूया. हे बघा.
हा पिकला आहे ना आंबा, कडक पण आहे.
तो नाही नरम आहे, पण नरम आहे तो. जाणार नाही आता ते.
सकाळचा फिरू द्या एवढं फिरतं.
ए तेजस, आपण मागे शेरूसाठी स्विमिंग पूल बनवायचं का?
आणि
हा जा बनवा खरोखर.
बनवायचं ना, मग ते बाहेर जाणार नाही, इथेच खेळत राहतील. आपण त्यांना ना इथेच त्यांना शिकवूया मामी. थोडे दिवस त्यांना नाही जाणार, पण नंतर नंतर त्यांना सवय झाली ना बरोबर जातील.
हम्म.
आणि एवढा मोठा पण नाही, असं खोलगट नाही करायचा.
टिकाव आहे, टिकाव
हम्म
खोदायला सामान नको, फावडा आहे टिकाव त्या अक्षयकडे आहे, हो जा घेऊन ये.
पावडा आहे आपल्याकडे, टिकाव पाहिजे ना. जा तू घेऊन ये.
म्हणजे काय?
रिया रिया मामीकडे तो असा असतो ना,
अक्षयचा आहे तो, अक्षयकडे भेटेल.
दोन्ही साईडला हे असतात बघ,
कुदल ग, कुदल कुदला
हा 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 हा
असा असा असतो, इकडे पण टोक असते, इकडे पण टोक असते, मध्ये
हम्म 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 हा टिकाव बोलतात की कुदळ बोलतात?
टिकाव
कुदलच बोलतात, पिकाव पण बोलतात.
हम्म.
घेऊन ये मग जाऊन.
मी कधी मागू ओळख ना बाहेर, मी कधी जाऊ?
असं म्हणजे तोंडाने.
तुम्ही चला, तुम्ही
माझं नाव सांग जा,
नाही नाही जा, तिची मम्मी अक्षयची कधीच कोणाला नाही नाही बोलत.
चला,
जा माझं नाव सांग, देईल ती.
तुम्ही फोन तर करा मग,
आणि बनवणार आहेस कुठे?
झाले
तुम्ही फोन तर करा ना.
तिचा नंबर नाही मला.
बनवणार आहेस कुठे? पण
अगं जाऊन सांग माझं नाव, तुझे देणार लगेच, ते नाही नाही बोलत.
हम्म.
बनवणार आहेस कुठे ते तर सांग.
कुठे बनवायचं मामी?
मागच्या साईडला बनवा.
आणि आतमध्ये काय करशील?
मागे ती मिरचीची रोपं आहेत ना ती तिकडे काढा ती, आणि तिचा खड्डा एक साईडला, आणि तिकडे मस्त पाणी पण भरून टाकता येईल मग आपल्याला, पाणी लावला का पाईप
हा हा भरून टाकू.
अरे पण भरा पाणी अडवशील कशात?
लावला का.
का आतमध्ये ताडपत्री नको आतरायला?
हम्म.
मातीत मुरणार पाणी.
दगडी टाकायच्या आतमध्ये.
नाही तरी पण आणणार थोडे.
तो ह्याने हे करावं लागेल, लाद्या लावतात ते टाईल्स.
हे स्विमिंग पूल अंदर काय होतं
पाणी अडला पाहिजे ना मातीत, तो मुरणार, चिखल होणार त्या
आपल्याला आहेत लाल्या.
चिखलच पाहिजे त्यांना, चिखलात चिखलातच खेळतात.
गप.
असं चौकोनी पाडायचा. गावाला माहितीये हौद बांधलेला असतो, लहान हा, मोठा नसतो तो.
हम्म. हा
विहिरीच्या इथे माहितीये भांडी बिंडी घासायला असा चौकोन असा असा दगडाच्या आतमध्ये असं कोरलेलं असतं ते.
हा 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 असतं, हा माहितीये. कोरलेलं असतं. हा.
तो आतमध्ये ना दगड कोबा
पण आतमध्ये मग कोबा केलेला असतो ना असा.
नाही कोबा नसतो ते. हे माझ्या पप्पांनी दिलं.
तो किती आतमध्ये
चिरे चिरे असे नसतात
शी तिथे मामी केवढा मोठा बेडूक माहितीये, आणि त्याच हौदातलं पाणी
कुठं.
मग ते बेडकं येणार त्या आता पाण्यात.
लोक पितात. आणि एवढा मोठा बेडूक, आयुष्यपत एवढा मोठा बेडूक बघून.
मग ते तर आहे. मग येथे पण तू पाणी साचवशील, बेडकं तर येणारच.
हा आणि आणि मला माहितीच नाही अगोदर मी पिलं पाणी तिथलं, त्यातलं पाणी पियत होती मी, सगळे पियत होते म्हणून मी पण पाणी पियाली.
हा प्लास्टिक असेल तर कसा पाणी काढून टाकता येतो ना.
आणि नंतर ना माझी बहीण लांबून पहिले व्हिडिओ काढला तिने, तो पहिले बेडूक पण दाखवला.
पाणी तर बेडूक काय पाणी खराब करतोय की तुझं.
आणि हा तरी पण तर ती नंतर मग मला बोलते तिकडे बघ करिश्मा
मामी चूल पेटलंय,
हा टो टोप ठेवलास ना तो.
काय आहे
तो तुम्ही ठेवला तोच आहे.
हा
शी सुरी पकडणार तर लागणार नाही तर काय होणार.
ते, काय पण खातात. कशी बघायची मावशी,
तिला मी आधीच बोललेले काल ते धारवाली घेऊ नको.
ती पातळ आहे ब्लेड, ब्लेड पातळ आहे तिचा.
हा ती बेकार सुरी आहे, ती लगेच हात कापतो. तिथं ऐकत नाही, ते स्वतःच खरं करते असंच असणार.
मला ही नाहीच जमत.
अगं तिला धार काढायची ते बरोबर सुरी चालते ती.
दे इथे दे, धार काढतो. ती सुरी दे इथे, धार काढतो. अरे अशी नाही, इथे दे.
हा बा हा एक आंबा चांगला आहे बघ, हा साईडला कर.
धार काढल्याशिवाय सुरी चालणार आहे तुझी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज खूप म्हणजे उशीर झाला तुमच्या पुढे येऊन बोलायला. आणि हा बघा, हा आपला ज्यूस म्हणजे सरबत आंब्याचा तयार केलेला आहे आणि आता बसून पिते. सगळेजण पितात आतमध्ये, मी इथे बाहेर आले. खूप गरमी होते हो, जाम गरमीने हैराण व्हायला झाले. आणि सगळा जो रस काढला होता ना, म्हणजे जितके पण आंबे होते ना सगळे स्टोअर करून ठेवलेले आहे रस काढून वगैरे. आणि थोडंसं सरबत बनवलं. हे ना बरं पडतं, खूप बरं पडतं. आता इतकं उन्हाळा गरमी चालू आहे आणि त्याच्यामुळे हे असं बनवून ठेवलं ना की आयत्या वेळेस असं वाटलं की काही थंड प्यावं तर हे पटकन पिता येतं मग, असं सगळं आहे. आणि आता जेवण करायचं आहे दुपारचं. कुकर बघा झाला, एक शिटी झाली. तर कढी बनणार आहे, पकोडेवाली कढी. आता मला वाटतं एक का दोन दिवसापूर्वी साधी कढी असेल ती मी रेसिपी शेअर केली. तर पकोडेवाली कढी ना ती पण रेसिपी मी शेअर केलेली आहे. जर का तुम्हाला हवी असेल रेसिपी तर लिंक आहे ना मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा तिथे जाऊन. खूप छान कढी बनते आणि झटपट बनते. कुकरची शिट्टी होती तर म्हणून थांबले, भोप्याना आज घरी आहे. चला पटकन बनवून घेते कढी. रेसिपी काय शेअर नाही करते तुमच्याशी. आणि बघा ही माझी आवडीची बॉटल आहे. जेव्हा पण सरबत वगैरे असं काय प्यायचं असतं ना तर ह्या बॉटलमध्ये मी घेते, लहान मुलांसारखे, आणि पिते मी, आवडतं मला. चला जरा पिऊया आणि पटकन तयार करते आणि तुम्हाला फक्त दाखवते मी कढी.
तर वाघ्या शेरू बघा, हा बघा शेरू कुठं झोपलाय. ही शेरूची जागा आहे फिक्स. आणि तो बघा वाघ्या, आता तो उठलाय, आता जाईल तो बाथरूममध्ये. मग अशी माझं काम चालू होतं ना बाथरूममध्ये, बाथरूम वगैरे धुवायचं होतं, परत हे लादी वगैरे पुसायची होती, सगळं क्लीन करून घेतलं आणि मग मी इथे येऊन बसले. तो बघा गेला आता. आणि दोघांना पण आज मी आंघोळ नाही घातले, तर संध्याकाळच्या वेळेस आहे ना धुवून काढीन फक्त, आंघोळ नाही घालणार. नेहमी नेहमी आंघोळ घालून पण मग ते बरं नसतं ना थंड पाणी. आणि ते एकदम गाढ झोपला हो शेरू माझा बिचारा गं. जेवण खाऊन झालेत दोघं, नाश्ता जेवण सगळं काही त्यांचं झालेलं आहे. पण ह्या गरमीने बिचारे खूप हैराण होतो, खूप वाईट वाटतं कधी कधी मला. पण इथे ही आपली मागची पडीव आहे ना, ही एकदम जागा बेस्ट आहे. इथे भरपूर थंडावा असतो. मुख्य म्हणजे काय तर वारा इथे भरपूर असतो, त्याच्यामुळे आम्ही पण कधी कधी ना इथे येऊन झोपतो, आराम वगैरे करायला. हे सगळ्यात बेस्ट, खूप चांगली पडीव आहे. त्याच्यामुळे मग असं काही हे नाही, नाही तर ह्या मुक्या जीवांचं असं खूप त्रास. शेरू पण आता हल्ली चिखलात जाऊन झाले दोन तीन दिवस, तो पण चिखलात लोळूनच येतो. मग असं तर सगळं चाललेलं आहे, काय करणार. चला जेवण करूया. माझा ज्यूस पण बघा झाला आहे पिऊन, रिकामे करून. खूप टेस्टी बनता आणि ह्याची रेसिपी पण मी शे शेअर केली आहे तुमच्याशी. जर का तुम्हाला हवी असेल रेसिपी तर मी लिंक आणि देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, बघा तुम्ही खूप. तर ही बघा कढी आपली तयार झालेली आहे. गॅस जरा स्लो करते, आता एक दोन ते तीन मिनटं हे अशी उकळवणार. आणि पकोडे हे बघा हे इथे रेडी करून ठेवलेले आहेत. आणि मग हे पकोडे ह्यात टाकायचे की आपले पकोडा कढी एकदम रेडी. ह्यातनं कोथिंबीर नाही हो, कोथिंबीर संपले आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे कोथिंबीरीची कमी आहे. आता हळूहळू ना हे असे सोडायचे. ही कढी थोडीशी पातळ ठेवतात, नाही तर मग अशी घट्ट होते ना नंतरला, म्हणून. चला झालं आता, गॅस आता बंद. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, दुपारी जेवून झाल्यानंतर जे काही घरातलं रोजचं रुटीन आहे ते करून झालं. आणि आता घरामध्ये मी एकटी एकटी म्हणजे भाग्या आणि शिरू आहेत, करिश्मा आणि भोप्या दोघं जण गेलेले आहेत बाजाराला, म्हणजे तरळ्यात गेलेत. तर इथे जरा ना केळी जरा चेक करते, कारण मगाशी जोरदार असा वारा आला होता आणि मला हां मला वाटलंच, मग माझा डाऊट खरा झाला. केळ ना आपली वाकलेत, ही बघा केळ आपली वाकली पूर्ण. ही बघा ही नवीन आता आली ना तीच वाकले खाली, तिला तर काहीतरी टेका द्यायला लागेल. बघते जरा मी काहीतरी करते आता. बघू. दोघांना ना आईस्क्रीम आणलंय, कुठला व्हॅनिला आणलाय, प्लेनवाला.
व्हॅनिलाच बोलला. ए तू परत उठला, खाली बस, खा खाली बस, खाली बसा, खाली बसा, खाली बस, खाली बस वाग्या.
हा प्लेनवाला सांगितलं. ए गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं, देऊच नको देऊच नको, बघा खाली बस.
काय आणलंय? आईस्क्रीम.
चायनीज भेळ आणि वडापाव आणलाय. तुमच्यासाठी एक वडापाव, आमच्यासाठी.
बसा खाली. खाऊ दे बिचाऱ्यांना थंडी, थंडी नाही गरमी, गरमीने बिचारे हैराण होतात.
आईस्क्रीम पण गरमच असते, पोटात जाऊन जर.
हा बा, हा हावरा बघ, हावरा बघ. हा हा हावरा आहे खूप वाघ्या.
नाही, त्याला दिलं नाही तरी पण करतो.
तर वाकलेला केळीला ना मी टेका देण्याचा प्रयत्न केला, पण माझा हात पोचत नव्हता, म्हणून मग भोप्याला सांगितलं आणि मग त्यांनी जाऊन आहे ना एक ना खांब असा काढून ठेवला होता, तो त्यांनी थोडासा अडकवला. आणि तितक्यात काय झालं की घरातली लाईटसुद्धा गेली, म्हणजे अंधार व्हायला आला होता, संध्याकाळचीच वेळ झाली होती, साडेसहा पावणेसात झाले होते. आणि लाईट जी गेली ती डायरेक्ट रात्री काहीतरी आठ साडेआठच्या दरम्यान लाईट आली आणि त्याच्यामुळे पुढे असं काही शूटिंग मला करायला मिळालंच नाही. त्याच्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे आता मी इथेच थांबवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.